मित्र हो, आज आपण एका अशा योजनेविषयी माहिती जाणून घेणार आहोत ज्या योजनेमध्ये आपण गुंतवणूक केल्यानंतर आपल्याला सर्वाधिक परतावा म्हणजेच हायेस्ट रिटर्न आपल्याला मिळणार आहे. तर मित्र, ही योजना कोणती आहे, या योजनेविषयी थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात कोणत्या योजनेमध्ये गुंतवणूक केल्यानंतर आपल्याला सर्वाधिक परतावा म्हणजेच हायेस्ट रिटर्न मिळणार आहे, या योजनेविषयी थोडक्यात अशी माहिती. नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे योजनांची माहिती यूट्यूब चॅनल. मित्र हो, आपण जर आपल्या म्हातारपणाची चिंता करत असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची आणि उपयुक्त अशी योजना आहे. ती योजना म्हणजे मित्र हो एस सी एस एस म्हणजेच senior citizen saving scheme, ज्याला आपण मराठीमध्ये जेष्ठ नागरिक बचत योजना असं म्हणतो. मित्रो, या योजनेचं उद्दिष्टच हे आहे की ज्येष्ठ नागरिकांना, निवृत्त झालेल्या लोकांना नियमित मासिक उत्पन्न मिळवून देणे. ही एक सरकारी योजना असल्यामुळे परताव्याची हमी आपल्याला नक्की मिळणार आहे. मित्रो, या योजनेसाठी आपण पोस्ट ऑफिसमध्ये किंवा आपल्या जवळच्या सरकारी बँकेमध्ये देखील खातं उघडू शकता. तर मित्रो हो, चला आता या योजनेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात. तर पहिली जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या योजनेअंतर्गत आपण जर गुंतवणूक केली तर आपल्याला जे व्याज मिळणार आहे ते आठ पॉईंट दोन टक्के प्रतिवर्ष असणार आहे. मित्रो हो, सगळ्यात जास्त व्याज देणारी ही योजना मानली जाते. त्यानंतर मित्रो हो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण यामध्ये पाच वर्षासाठी गुंतवणूक करू शकता. पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण तीन वर्षासाठी देखील ही गुंतवणूक वाढवू शकता. त्यानंतर मित्रो हो, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेमध्ये आपण कमीत कमी एक हजार रुपये भरून खाते काढू शकता. या योजनेमध्ये सहभाग नोंदवू शकता. जास्तीत जास्त आपण तीस लाख रुपयापर्यंत यामध्ये गुंतवणूक करू शकता. तर मित्रो, ह्या होत्या या योजनेच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. चला आता या योजनेचे वैशिष्ट्ये नेमके काय आहेत जाणून घेऊयात. मित्रो हो, जसं की ही योजना पाच वर्षासाठी आहे, पाच वर्षासाठी आपण यामध्ये गुंतवणूक करू शकता. पण पाच वर्षाच्या आतमध्ये आपल्याला जर खातं बंद करायचं असेल तर आपल्याला ते खातं बंद करता येतं. पण त्यासाठी मित्रो हो, आपल्याला काही अटी देण्यात आलेल्या आहेत. आता त्या अटी नेमक्या कोणत्या आहेत तर नंबर एक ची अट आहे ती म्हणजे आपण खाते काढल्यापासून एक वर्षाच्या आतमध्ये आपलं जर खातं आपल्याला बंद करायचं असेल तर आपल्याला बंद करता येतं, पण आपल्याला त्यावरती कुठलाही व्याज मिळणार नाहीये. आणि आपण खातं बंद केल्यानंतर आपल्याला ठराविक रकमेवरती दंड भरून आपल्याला उर्वरित रक्कम जी आहे परत केली जाईल. त्यानंतर मित्रो हो, दुसरी जी अट आहे ती म्हणजे एक वर्षानंतर दोन वर्षाच्या आत आपण जर खातं बंद केलं तर आपल्या मूळ रकमेतून एक पॉईंट पाच टक्के जी रक्कम आहे ती वजा केली जाईल आणि उर्वरित रक्कम आपल्याला परत केली जाईल. त्यानंतर मित्रो हो, तिसरी जी अट आहे ती म्हणजे दोन वर्षानंतर पाच वर्षापूर्वी आपण जर आपलं खातं बंद केलं तर आपल्या मूळ रकमेतून एक टक्के रक्कम जी आहे ती वजा केली जाईल आणि उर्वरित रक्कम आपल्याला परत केली जाईल. तर मित्र हो, पाच वर्षाच्या आतमध्ये आपण जर खातं बंद केलं तर आपल्यासाठी ह्या अटी असणार आहे. मित्र हो, या योजनेचं दुसरं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या योजनेत आपण जर गुंतवणूक केली तर दीड लाख रुपयापर्यंतचा आयकरचा फायदा देखील आपल्याला होणार आहे, म्हणजे टॅक्स बेनिफिट्स देखील आपल्याला यामध्ये दीड लाखापर्यंत मिळणार आहे. त्यानंतर या योजनेचं तिसरं जे वैशिष्ट्य आहे त्या या योजनेमध्ये आपल्याला जे व्याज दिलं जातं ते व्याज त्रैमासिक आधारावरती देय असणार आहे. त्यानंतर चौथं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे जर प्रत्येक तिमाहीला देय व्याज खातेदाराने दावा केला नसेल तर अशा व्याजावरती अतिरिक्त व्याज हे मिळणार नाही. तर मित्रो, ही होती या योजनेची काही महत्वाची वैशिष्ट्ये. आता मित्रो, या योजनेमध्ये कोण नेमकं सहभागी होऊ शकतं, म्हणजे या योजनेचं खातं नेमकं कोण काढू शकतं? तर मित्रो हो, साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेली व्यक्ती या योजनेमध्ये खातं काढू शकते. त्याचबरोबर सेवानिवृत्त नागरिक कर्मचारी ज्यांचं वय पंचावन्न वर्षापेक्षा जास्त आहे, साठ वर्षापेक्षा कमी आहे, ज्या सेवानिवृत्त नागरिक कर्मचाऱ्यांनी व्ही आर एस घेतलेला आहे असे कर्मचारी देखील या योजनेचं खातं उघडू शकतात. पण सेवानिवृत्त घेतल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला या योजनेचं खातं उघडावं लागतं, तरच आपल्याला या योजनेचा लाभ मिळतो. त्याचबरोबर सेवानिवृत्त संरक्षण कर्मचारी ज्यांचं वय पन्नास वर्षापेक्षा जास्त आहे, साठ वर्षापेक्षा कमी आहे, असे सेवानिवृत्त संरक्षण कर्मचारी देखील एक महिन्याच्या आतमध्ये या योजनेचं खातं उघडू शकतात, या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मित्रो, या योजनेसाठी आपल्याला जर खातं काढायचं असेल तर आधार कार्ड आणि पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. तर मित्रो, ही होती senior citizen saving scheme म्हणजे जेष्ठ नागरिक बचत योजनेसंदर्भात थोडक्यात अशी माहिती. मित्रो हो, सविस्तर आपणास माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण Indian post dot G O V dot in या वेबसाईटवरती भेट देऊ शकता किंवा आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा सरकारी बँकेमध्ये जाऊन देखील याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. मित्रो, गुंतवणूक करण्याआधी याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. सविस्तर माहिती जाणून घेतल्यानंतरच या योजनेमध्ये आपण गुंतवणूक करावी. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.